रामकृष्ण हरी. मी आज तुम्हाला कोबीची भाजी एकदम सोप्यात सोपी पद्धत दाखवणार आहे बघा. हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली आहे त्याला आणि कोबी चिरून घेतलेला आहे आपण, सर्व तयारी करून घेतलेली. कढई तापाय ठेवलेली आहे बघा. 1-1.5 पळी तेल ओतलं आहे मी त्याच्यात. तेल छान तापलं की आपण त्याच्यात आहे ना आता जिरी मोहरी टाकूया थोडीशी. तिला मस्त तडतडून द्यायचे. हे बघा जिरी मोहरी आता आपली तडतडायला लागलेली आहे. छानपैकी तिला फुलून द्यायची. आणि मग आपण त्याच्यात मिरच्या टाकून घेऊया. कोबीचा कांदा सगळ्यांनाच चिरता येतो म्हणून तो काय दाखवला नाही आहे. आणि चिरला बी म्हणजे वेगळ्या जरा पद्धतीने चिरलेला आहे. त्याच्यातच मी मीठ वगैरे टाकलं आहे ते. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल अगदी छोटासा, तर तुम्ही नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. थोडीशी हळद टाकलेली आहे आणि लसूणसुद्धा टिचून त्याच्यात घातलेला आहे बघा. आता आपण ते पूर्ण हलवून घेऊया. हे बघा कोबीचा कांदा किती छान दिसतोय ना, पातळ एकदम असा उभा चिरून घेतलेला आहे. आता त्याला पूर्ण आपण मिक्स करून घेऊया बघा. त्याला आपण आता हरभऱ्याची डाळ टाकूया आणि मग पूर्ण हलवूया. हरभऱ्याची मुगाची डाळ टाकली तरीही चालेल, मुगाची टाकली आणि कोणतीच डाळ जर नसली ना, तुम्ही शेंगदाण्याचा कूट नुसता आबडधोबड वाटला तो टाकला तरी कोबीचा कांदा खूप छान लागतो. आता आपण ते पूर्ण पूर्ण हलवून घेऊया, संपूर्ण मिक्स करूया. कोथिंबीर चांगली मूठभर टाकलेली आहे. कोथिंबीर टाकली की एक चांगली चव लागते बघा मस्तपैकी. आणि मिरच्या बी थोड्या जास्तच टाकल्यात, कारण की जरा थोडा तिखट असला ना कोबीचा कांदा की छान लागतो.
हो का, आता असा पूर्ण म्हणजे पूर्ण त्याला मिरच्या वगैरे हळद संपूर्ण लागतं त्याला, मीठ बी त्याला संपूर्ण लागन. पूर्ण ते हलवून घ्यायचं आहे आपल्याला. हो का, संपूर्ण कांदा पूर्ण मिक्स करून घेतलेला आहे आता ते आपण. आणि राहिलेली थोडीशी कोथिंबीर होती ती परत टाकली. आता त्याच्यावर 5-1 मिनटं आपल्याला झाकण बी ठेवायचे. 5 मिनटं झाकण ठेवलं की म्हणजे आपला कांदा एकदम छान वाफेवर शिजतो. आता आपण त्याला बघूया झाला आहे काय. झाकण काढून एकदा बघितलं, चेक केलं की म्हणजे कळतं. आणि त्याला जास्त काही शिजवायचा नाही कोबीचा कांदा, अजून थोडं पाणी आहे त्याच्यात. आणि पाणी तर हे आपापच सुटतं, त्याला काय पाणी टाकायची बी गरज नाही, वाफेचंच पाणी तयार होतं बघा. आपण त्याच्यावर परत 1 मिनटं झाकण ठेवूया आणि परत बघूया. हे बघा, आता पूर्ण पाणी त्यातलं सुकून गेलेलं आहे, म्हणजे आपला कोबीचा कांदा आता झालेला आहे तयार. आता फक्त काढून दाखवायचं आहे. किती छान दिसतं. थोडासा हलवला म्हणजे अजून मोकळा होईल तो, हाय ते पाणी सुकून जाईल त्यातलं. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल मैत्रिणी तर नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी एक सबस्क्राईब करा आणि नक्कीच माझे व्हिडिओ बघत जा तुम्ही असे छान छान. चला उद्या भेटूया असंच नवीन एक व्हिडिओ. बाय.